नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्मार्ट हाऊसवाईफ स्मार्ट हाऊसवाईफ म्हणजे अशी गृहिणी जी घरातील काम प्रभावीपणे, वेळ वाचून आणि आधुनिक पद्धतीने पार पाडते. आजच्या व्हिडिओमध्ये अशा स्मार्ट हाऊसवाईफसाठी काही उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. पहिली, साप्ताहिक योजना तयार करा. आठवड्याचे जेवण, साफसफाई, खरेदी याची योजना करून वेळ आणि पैसा दोन्ही वाचवा. दुसरी, टू do list वापरा. रोजचे काम लिहून ठेवा. काम विसरायचं नाही आणि वेळेवर पूर्णही होईल. तिसरी, डिक्लटर करा. दर दोन तीन महिन्यांनी घरातील अनावश्यक वस्तू काढा. घर स्वच्छ व मोकळं वाटतं. चौथी, स्मार्ट स्टोरेज वापरा. जागा कमी असली तरी देखील स्मार्ट स्टोरेज आयडिया वापरून घर व्यवस्थित ठेवा. जसे की under bed storage, hanging basket इत्यादी वापरू शकता. पाचवी गोष्ट म्हणजे मील प्रिपेरिंग करा. भाजी चिरून ठेवणे, पेस्ट तयार ठेवणे, फ्रीजमध्ये वाढीव मसाले ठेवणे यामुळे वेळेची बचत होते. सहावी, किचनमध्ये मल्टीटास्किंग करा. एकाच वेळी डाळ शिजवताना भाजीही करून ठेवा. सात, घर खर्चांचे बजेट ठरवा. महिना सुरू होताच खर्चांचं नियोजन ठेवा. गरज, हौस आणि बचत याचं वर्गीकरण करा. आठवी गोष्ट म्हणजे कुपन आणि ऑफरचा वापर करा. ऑनलाईन व ऑफलाईन शॉपिंग करताना सूट व ऑफर्स बघा. नववी गोष्ट म्हणजे नैसर्गिक क्लिनिंग प्रोडक्ट्स वापरा. लिंबू, बेकिंग सोडा, व्हिनेगर हे केमिकल विना घराची स्वच्छता करतात. दहावी गोष्ट म्हणजे घरात थोडा वेळ नो शूज झोन ठेवा. घरात धूळ कमी राहते आणि साफसफाईचा त्रासही कमी होतो. अकरा, कुटुंबासाठी खास वेळ द्या. दिवसातून किमान तीस मिनिटे मोबाईलमुक्त कुटुंब वेळ ठेवा. बारावी, दिवसाचे तीस मिनिटे स्वतःसाठी ठेवा. वाचन, ध्यान, योगा, जे मनाला शांतता देईल ते करा. तेरावी गोष्ट म्हणजे ऑनलाईन कोर्सेस करून स्वतःचं ज्ञान वाढवा. स्वयंपाक, बिझनेस, डिजिटल स्किल्स इत्यादी शिकता येतात. चौदावी गोष्ट म्हणजे ना म्हणायला शिका. सगळं स्वतःवर घेणं बंद करा. गरज असल्यास मदत मागा किंवा थोडं थांबा. पंधरावी गोष्ट म्हणजे किचन वेस्ट कंपोस्ट तयार करा. ओला कचरा कंपोस्टिंग करून झाडासाठी खत तयार करा.
यामुळे तुमची बचत देखील होईल आणि झाडे देखील सुंदर होतील. सोळावी गोष्ट म्हणजे प्लॅस्टिकऐवजी स्टील किंवा काच वापरा. आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी दोन्हीही चांगलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.